नमस्कार, मी ताराराणी पक्षाकडून उभी आहे. माझं नाव सौ सारिका अरविंद माने आहे. मी डॉक्टर अरविंद माने यांची मिसेस आणि आमदार अशोकराव माने बापू यांची सून आहे. आपल्या गावामध्ये बऱ्याच ठिकाणी सांडपाण्याचा प्रश्न आहे. गटारी झालेल्या नाही आहेत. रस्ते फक्त बाहेरच्या बाजूने झालेले आहेत. जे आतमध्ये जे काही रस्ते बांधकाम झालेले आहे ते अर्धवट आहे, कच्चं आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये अतिशय डेंग्यूचे प्रमाण वाढलेले आहे, चिकनगुनियाचं प्रमाण वाढलेले आहे. ते आपल्याला विजन ते पुढे ठेवून आणि शहराचं आपलं आयुष्यमान वाढवायलासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. जास्तीत जास्त शहरीकरणापेक्षा लोकांनी स्थायिकच आपलं काहीतरी राहावं आणि उद्योगधंदा करावा यासाठी हे सगळं विजन ठेवून आम्ही पुढे जात आहोत. आपण सर्वांनी आम्हाला साथ द्यावी. धन्यवाद.
महिलाविषयी काय धोरण असेल आपलं?
महिलांविषयी धोरण म्हणजे महिलांना खरं तर आपल्या स्थायिक असं कुठलंही म्हणजे काम नाही आहे. उद्योगधंदा काढण्यासाठी आम्ही त्यांना प्रोत्साहन देणार आहोत, मदत करणार आहोत. जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि आपल्याकडेच त्या स्थायिक राहून त्यांनी बाहेर कुठे जाऊ नये यासाठी आपण आपल्या शहरामध्ये उद्योगधंदे स्थापन करणार आहोत. आपला आशीर्वाद राहावा.